आज मी तुम्हाला वसुबारसची पूजा कशी करायची घरच्या घरी साध्या सोप्या आणि एकदम सरळ मार्गाने हे दाखवणार आहे. आता ही पूजा मला जशी येते, ज्या प्रकारे मी दरवर्षी करतो किंवा मला जी पद्धत माहिती आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. काही चूकभूल झाली तर क्षमा असावी. आता वसुबारस म्हणजे काय? आश्विन वद्य द्वादशीच्या दिवशी वसुबारस साजरी केली जाते. याच दिवसाला गोवत्स द्वादशी असं देखील म्हटलं जाते. आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण वर्षभर तर गोमातेची पूजा करतोच, पण या दिवशी त्याचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून वसुबारसची पूजा थोडी महत्त्वाची असते. वसुबारसच्या दिवशी गाय व तिचं वासरू या दोघांची पूजा केली जाते आणि आपल्या संतती, आपल्या मुलांच्यासाठी म्हणून प्रार्थना केली जाते. गोमातेला आपण कामधेनू गाय म्हणून तिची पूजा करायची असते. आता ही पूजा आहे ना बेसिकली शेतकऱ्यांकडे केली जाते, ज्यांच्याकडे गायी असतात, वासरं असतात त्यांच्याकडे म्हणून केली जाते. पण आता सिटीमध्ये सगळ्यांकडेच ते काही शक्य नसल्यामुळे आपण या प्रकारची अशी मार्केटमध्ये मूर्ती भेटते, गाय आणि वासरू, ही मूर्ती घेऊन सुद्धा ही पूजा करू शकतात अगदी घरच्या घरी, आणि ते पण साध्या सोप्या प्रकारे. आता वसुबारसची पूजा का करावी? त्याचं कारण असं की आपण जी गोमाता आहे तिला एक कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी म्हणून आपण ही पूजा केली जाते. चला तर आता आपण ही पूजेला सुरुवात करूया. आता इकडे मी एक पाट मांडलाय, पाटावर एक लाल वस्त्र ठेवलेलं आहे आणि पाटाभोवती आणि पाटाच्या खालती आपण रांगोळी काढून घ्यायची आहे, त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इकडे एका ताटामध्ये ही माझ्याकडे जी गोमातेची मूर्ती आहे वासरासकट, अगदी लहान अशी मूर्ती आहे पण खूपच सुबक आणि छान अशी दिसते. ही मूर्ती आम्ही मंदिरात म्हणून ठेवतो. बाळकृष्णाच्या शेजारी गाय पाहिजे असते त्याकरता ही मूर्ती आहे. आता ही मूर्ती मी इकडे घेतलेली आहे या ताटामध्ये. हिचा आता आपण सुरुवातीला दूध आणि पाण्याने व्यवस्थित अभिषेक करून घेऊया. आता आपला अभिषेक इकडे छान असा झाला आहे. आपण ही मूर्ती आहे ना ती एका स्वच्छ वस्त्राने व्यवस्थित पुसून घेऊया, कोरडी करून घेऊया. हे जे अभिषेक केलेलं दूध पाणी आहे हे आपण कोणत्याही झाडामध्ये टाकून घेऊ शकतात. हे बघा, ही मूर्ती आता मी छान व्यवस्थित कोरडी करून पुसून घेतलेली आहे. आता याला आपण गंध लावून घेऊया. वासराला देखील आपण थोडंसं गंध लावून घ्यायचं आहे. आता ही गायीची मूर्ती आपण इकडे वस्त्रावर पाटावर मांडून घ्यायची आहे. त्यानंतर तिला आपण फुलं वाहून घ्यायची आहेत. आता माझी ना ही इकडे छोटी मूर्ती आहे, तुम्हाला जर मार्केटमध्ये यापेक्षा मोठी मूर्ती भेटली तरी देखील चालेल.
छान व्यवस्थित आपण फुलं वाहून घेतली आहेत. प्रसादासाठी आपण इकडे फळ वाहून घेऊया. जर तुमच्याकडे खरी गाय आणि वासरू असेल तर तुम्ही पुरणपोळीचा प्रसाद म्हणून तिला अर्पण करायचा आहे. आता आपण गोमातेला दिवा ओवाळून घेऊया. हा दिवा इकडे मी ठेवतोय आणि आता आपण हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांसाठी, आपल्या संततीसाठी. आणि गोमाता ही हिंदू धर्मामध्ये आपल्या माता समान आहे, तिला हात जोडून आपण प्रार्थना करून घेऊया आता. त्याचबरोबर प्रार्थना झाली की आपण इकडे अगरबत्ती सुद्धा ओवाळून घेऊया. अशा प्रकारे आपलं वसुबारसच्या दिवशी गोमातेचं पूजन करून झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. जर माझ्याकडून ही पूजा करताना काही चूकभूल झाली असेल तर त्याकरता क्षमा असावी. आणि अशाच काही छान छान व्हिडिओजसाठी Udarbharan जरूर पाहत राहा आणि उदरभरणला जरूर सबस्क्राईब देखील करा.